हाय फ्रेंड्स, तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे हरणे बंदर आणि हरणे बीच. ह्या बीचलाच हरणे बंदर आणि बीच पण म्हणतात. तर चला, खूप ऊन झालेलं आहे, इतकं ऊन पडलंय ना प्रमाणाच्या बाहेर. तर चला, आज आम्ही टोपी घालते आणि मस्त व्हिडिओ बनवते खास यूट्यूब फॅमिलीसाठी. तर चला, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला व्हिडिओ आवडला तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरायची नाही, म्हणजे रेड कलरची घंटी. तर चला, हे बघा, मी तुम्हाला हे माशांचे प्रकार दाखवत आहे. तर इथं वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत आणि ह्या बायकांची भाषा अशी आहे, प्रत्येकाला आरोतुरो बोलतात, आवाजावं कितीही वयस्कर माणूस असला तर आवाजावं बोलत नाहीत. तर चला, मी तुम्हाला दाखवते. इथं आता हे सोडे आहेत आणि हे कदम भाऊ सोडे बघतात. खूप आवड आहे या भाऊंना सोडे खाण्याची. ही त्यांची मुलगी, हे आता इथं आलेले आहेत कुंभार भाऊ. तर चला, ते पण बघत आहेत मासे. पलीकडंच कदम पुतणी उभा राहिलेली आहे कुंभार भाऊची. तिच्या पप्पाला मासे घ्यायचे आहेत वाटतं, म्हणजे सोडे घ्यायचे आहेत. सोडे म्हणजे कोळंबी जे असते मासे, ते वल्ले मासे सुकवले जातात, वाळवले जातात आणि त्यालाच सोडे म्हणतात. ती सोडे खूप महाग महाग असतात, कारण पूर्ण साफ करून विकले जातात. तर हे आहेत आपल्या कदमताई आणि कदमताईला खूप आवडतात मासे, खूप म्हणजे हे सुकट वगैरे. आणि त्या म्हणल्या आम्हाला इथून घेऊन जायचे, खास त्यांच्यासाठी हरणे बंदरला आलेला आहेत, कारण त्यांना खूप आवडतात. आणि तिकडंच आहेत मोरे मोरे भाऊ, त्यांना पण खूप आवडतात, त्यांच्या पण फॅमिलीमध्ये सगळे खातात. हे बघा सुकट. आणि आम्ही सगळ्या ठिकाणी असं भाव विचारतात, जिथं स्वस्त वाटेल तिथं घेणार आहे. आणि बघा, हे इकडं पण विचारतात. हे सगळं विचारायचं, भाव करायचं काम कदमताईंचं आहे, कारण ते आमच्या सिनियर आहेत आणि खूप सगळ्यांना समजून घेतात. आणि त्यांची कंपनी म्हणजे एक नंबरच. आणि फिरायला पण मस्त वाटलंय. चला, मिस्टर आवाज देत आहेत मला तिकडं, तर काय म्हणते ते पण बघूया, त्यांच्याकडे जाते मी. आणि खूप ऊन झालेलं आहे, तर चला, तरी पण आपण व्हिडिओ काढायला मजा यायली. तर ह्या मला म्हणतात तुम्ही पण घ्या, मी काय असलं खात नाही, यांनी पण खात नाहीत, त्याच्यामुळे घ्यायचा प्रश्नच येत नाही. जे खाते ते घ्यायला आलेले आहेत, आम्ही फक्त त्यांचं बघायला. तर खूप छान हे पापलेट, असे वेगवेगळ्या प्रकारचे माशांचे प्रकार आहेत. तर बघा फ्रेंड्स, हे आहेत सुरमई, पापलेट, कोळंबी, मरळ, वाम, सोडा, बांगडा, सुकट, सगळ्या प्रकारचे मासे आहेत. आणि वाम ही सगळ्यात महाग मासा असतो, कारण ते सापासारखा लांब असतो ना, त्याला वाम म्हणतात. तर बघा, आता यांचा प्लॅन बहुतेक चाललेला आहे. इथं कोळंबी मासे घ्यायचे, इथंच बनवायचे आणि खाऊन जायचे. आता खाणारे फक्त कमी संख्या आहे, जास्त व्हेजवाले, नॉनव्हेज नॉनव्हेजवाले जास्त आहेत, निम्मे निम्मे आहेत तसं म्हणायला, तसं काय नाही त्याचा. तर हे बघा, येल्लोवाले आहेत कुंभार भाऊ, यांच्यात काय खात नाहीत, हे ताई खात नाही, ते भाऊ खाते, त्यांच्या भावाला घेऊन जायचे गावाकडं. तर चाललाय यांचा भाऊ करायचे. मिस्टर बघा उन्हात माझे तळायले तो उगाचच बिनकामाचे.
तर चला त्यांच्यासोबत आपण पण फिरूया, बघूया. हो का, हे आहे सापासारखा मासा, यालाच म्हणतात वाम. सगळ्यात महाग आहे हे वाम. तर बघा इथं इतका छान वास, म्हणजे इतका घाण वास येतो ना माशांचा की बाबा उभा राहू पण वाटत नाही. पण यांना काय वाटत नाही. तर चला, हे योगिता ताई घेत आहेत मासे, त्यांना पण खूप आवड आहे. हे सोडे आणि हे कोळंबी घेणार आहेत, इथंच बनवणार आहेत. ह्या बायका बनवून देतात, हे कोळी जातीचे असतात, इथंच बनवतात, इथंच खायला त्यांच्याकडे सगळ्या सोयी असतात. हजार रुपये किलोला, हजार रुपये घेतात वाटतं. तर चला, ज्यांना खाऊ वाटते ते खातील. मी तर म्हणते आता ह्यांचं तयार हो करूपर्यंत आपण गाडीत जाऊन बसावं. हे बघा बायका धुवून देतात, इथलंच समुद्रातलं घाण पाणी घेतात, त्याच्यातच सगळं घाण जाते. तीच पाणी घ्यायचं, तीच धुवायचं आणि आता बनवून पण देतात. कशा पद्धतीने बनवतात काय माहीत नाही बाबा आपल्याला. तर इथं दुसरं व्हेज असलं तरी खायला नको असं वाटायले. तर आपण तिकडं दुसरीकडं कुठं तर हॉटेलमध्ये जाऊन बघूया. तर हे ताई घेत आहेत, कदम ताई सोडे घेत आहेत. तर बघा सोडे सुकट सगळं स्वस्त असते म्हणतात, ह्यांचा भाव करायचा चाललेला आहे. तर मी त्यांचा व्हिडिओ काढत आहे. तर नक्की तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला सांगा आणि कदम ताईंचं चौकशी कशी चालली ते पण सांगा आणि तुम्ही कुठनं व्हिडिओ बघतात हे पण सांगा. तर चला, व्हिडिओ कुठपर्यंत माझा पोहोचला आहे, कोण कोण कुठल्या जिल्ह्यात बघतंय ते पण लिहून कमेंट बॉक्समध्ये पाठवा. चला, हे कुंभार भाऊ आहेत, तर चला ते पण सोडे घेत आहेत. हे आहेत सोडे म्हणजे कोळंबी साफ करून ऊन बिन देऊन ठेवलेलं असतं म्हणून ह्याला जास्त भाव आहे. आणि मला तर त्याचा भाव बघूनच आश्चर्य वाटायला. आणि हे तर स्वस्त स्वस्त म्हणतात. आणि हे बघा पाठी भरून घ्यायल्यात ह्या बोंबील. तर बघा त्यांना खूप आवडते, त्याच्यामुळे ते घेतात. आणि ऊन पण एवढं आहे ना, भरपूर प्रमाणाच्या बाहेर ह्या वर्षी ऊन आहे, त्यामुळे पावसाची पण सुरुवात लवकरच झालेली आहे. अजून जून यायचा आहे तोपर्यंत त्याच्या आधीच. तर बघा हे कुंभार भाऊ तिकडं भावाला फोन करून विचारत वाटतं त्यांच्या, किती घ्यायचे, काय आणायचे नेमकं, सोडे आणायचे का काय आणायचे. चला ते पण सोडे घेत आहेत. आम्हाला बी म्हणते सोडे घ्या, आम्ही कधी खाल्लेलेच नाही त्याच्यामुळे माहीतच नाही आपल्याला. आणि वासाने तर काही नकोच वाटायले, कधी जाऊ इथनं असं झाले. तरी पण म्हटलं जाऊ द्या, पुन्हा पुन्हा कशाला आपण यायला. तर हे बघा, आवडलं तर नक्की कमेंट करा. तर चला बाय फ्रेंड्स.